तर नमस्कार, पुन्हा एकदा KT Shirke Sarpamitra ह्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी KT Shirke सर्पमित्र, राहणार नागोठणे. तर आज आपण आलेलो आहोत रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील चोळे या गावी. तर चोळे गावचे एक प्रसिद्ध उद्योजक श्री दीपक पाटील आमचे मित्र आहेत. त्यांनी त्यांच्या जागेमध्ये, शेतामध्ये जवळजवळ उत्पादन माशांचं केलेलं आहे आणि त्यातून त्यांना खूप आर्थिक मदतसुद्धा होते. आणि खूप मेहनती असल्यामुळे आपण नंतर पाहिलंच की किती मासे ह्या तळ्यामध्ये आहेत ते. आणि ह्या तळ्याच्या भोवती मासे खाण्यासाठी इथे त्या जाळ्यामध्ये ही धामण अडकलेली आहे. धामण तसं गरीब प्राणी, शांत आहे, बिनविषारी असतं, परंतु त्याच्या शेपटीमध्ये खूप ताकद असते. पाहू शकता, त्याचा चेहरा पूर्ण जाळ्यात गुंतल्यामुळे तो शेपटीने पायाला विळखा घालतोय. आणि जसजसं हा साप जाळ्यात अडकतो तसं त्याची फिरण्याची पद्धत गोल फिरतो स्वतःभोवती आणि त्याच्यामुळे जास्त गुंतत जातो आणि त्याच्यातून जाळ्यातून त्याला बाहेर पडता येत नाही. मग कधीकधी असं होतं की काही धामण साप त्या जाळ्यात अडकून लक्षात न आल्यामुळे मरण पावतात. परंतु माशांना खाद्य देण्यासाठी आलेले दीपक पाटील यांच्या नजरेस ही धामण दिसली आणि त्यांनी ताबडतोब मला फोन केला. फोन करतात तिथे आता जे छायांकन करत आहेत ते आमचे जावई विनोदभाऊ शिंदे यांना घेऊन मी तळ्यावर आलो आणि जवळजवळ 25 ते 30 मिनिटाच्या अथक प्रयत्नानंतर या धामणला आम्ही त्या जाळ्यातून सोडवण्यात यशस्वी झालो. काहीशी जखमी झाली होती. खूप चपळ आहे, बिनविषारी आहे, त्याच्यामुळे कोणताही साप ओळखल्याशिवाय मारू नका. बिनविषारी सापसुद्धा मारतात, विषारी सापसुद्धा मारू नका. काही अडचण असेल, कुठे साप दिसला असेल तर आम्हाला माझ्या ह्या नंबरवर आपण कॉल करू शकता. 820 834 880 9 या नंबरवर कॉल करून आम्हाला बोलवू शकता आणि एक पर्यावरणाच्या रक्षणासाठी आपण ह्या प्राण्यांचा जीव वाचवू शकता. तर अशा प्रकारे पूर्णपणे आम्ही धामणीला जाळ्यातून सोडवलेली आहे. आणि काही जण बोलतात की धामणीच्या शेपटीमध्ये काटा असतो, तर काटा वगैरे असा काही नसतो. पाहू शकता आपण.
धामण चावते मात्र, कारण करवतीसारखे तिचे दात असतात आणि त्याच्यामुळे उंदीर वगैरे तिच्या पकडीतून सुटू शकत नाही. आणि उंदरांपेक्षा चपळ अशी ही बिनविषारी साप धामण आम्ही मौजे चोळेतून पकडली. आणि त्यांना सोडण्यासाठी आम्ही आता निर्मनुष्य ठिकाणी जाणार आहोत, जेणेकरून ती पर्यावरणात सुरक्षित राहील. आम्हाला मदत करतायत विनोद भाऊ शिंदे आणि दीपक पाटील. तर अशा प्रकारे धामण पकडल्यानंतर तिथे आम्ही तळे पाहायला गेलो, तर आपण पाहू शकता फंटूस जातीचे हे मासे जवळजवळ पाऊण किलो असावा एखादा, आणि त्यांना खाद्य का टाकताच कसे एकत्र गोळा होत आहेत. आणि अशा प्रकारे या मत्स्य व्यवसायामधून नावास आलेले आमचे दीपक पाटील हे ठेकेदारसुद्धा आहेत. तर आपण पाहू शकता दीपक पाटील आणि विनोद भाऊ शिंदे ज्यांनी ही व्हिडिओ मगासपासून केली होती. तर आता आम्ही निर्मनुष्य ठिकाणी आलेलो आहोत आणि अशा प्रकारे आम्ही ते या धामणला सोडलेले आहे. तर नक्कीच आमच्या चॅनेलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आमच्या चॅनेलचं नाव आहे Sarpa Mitra KT Shirke. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार. आपलं सर्वांचं धन्यवाद.